सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. अहंकार आणि झाड दोघेही जेव्हा वाढतात तेव्हा कुणालाही मिठी मारणं अशक्य होतं. जसं लिंबाच्या एका थेंबाने हजारो लिटर दूध खराब होतं, तसं माणसाचं अहंकारही उत्तम नात्याचं विष बनतं. भाग्य लिहिलेलं असतंच, पण ते कर्माने उजळवता येतं. दुःख नसती तर आनंदाची खरी किंमत कळली नसती. सगळं काही फक्त इच्छा करून मिळत असतं तर देवाचं अस्तित्वच लागत नसतं. आजचा दिवस तुमच्यासाठी शारीरिकदृष्ट्या ताजेतवाने आणि ऊर्जा देणारा ठरू शकतो. कदाचित तुम्ही क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी होऊन स्वतःला तंदुरुस्त ठेवण्याचा प्रयत्न कराल. ही तुमच्यासाठी एक चांगली सुरुवात ठरेल. जर तुम्ही कुठल्या प्रवासाचा विचार करत असाल तर थोडं सावध राहा. तुमच्या मौल्यवान वस्तू, खास करून पर्स किंवा मोबाईल सारख्या गोष्टी सुरक्षित ठेवाव्यात, कारण चोरट्यांचा धोका असू शकतो. तुमच्यात असलेली अतिरिक्त ऊर्जा आणि उत्साह यामुळे घरातील तणावही थोडा कमी होईल. काही महत्त्वाचे निर्णय आज सहजगत्या घेता येतील आणि त्याचे सकारात्मक परिणामही दिसून येतील. प्रेमाच्या नात्यात थोडंसं कठीण वळण येऊ शकतं. तुमची प्रिय व्यक्ती कदाचित काही कठोर बोलू शकते, पण अशा वेळी प्रेमाने आणि संयमाने वागा. नात्याला तेच अधिक बळ देईल. आज तुम्ही स्वतःसाठी आणि तुमच्या जोडीदारासाठी खास वेळ काढाल. एकत्र फिरायला जाल, थोडा वेळ एकमेकांच्या सहवासात घालवाल. पण या वेळेत छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होण्याची शक्यता आहे. तरीही समजुतीने आणि प्रेमाने तो प्रसंग हाताळा. कधीकधी जोडीदाराच्या काही मागण्या तुमच्यावर दडपण आणू शकतात, पण त्यावरही संवादाचा मार्ग निवडल्यास सगळं सुरळीत होईल. दिवसाचा शेवट तुम्हाला स्वतःसाठी थोडा वेळ काढायला भाग पाडेल. गाणं ऐकणं, थोडं नाचणं किंवा बागकामात मन रमवणं या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला मनशांती आणि समाधान मिळेल. आजचा दिवस थोडा चढ उतार असलेला असला तरी प्रेम, समजूत आणि स्वतःवरचा विश्वास या त्रिसूत्रांनी तो सुंदर करता येईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.